नमस्कार. भावशेखर. भावशेखर ही माझी नवीन मालिका घेऊन मी आता तुमच्या समोर सादर होतोय. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर चातुर्मास प्रारंभ हाही मुहूर्त साधत 17 जुलैपासून भावशेखर ही माझी नवीन मालिका. 17 जुलै ते 13 नोव्हेंबर या काळामध्ये यावर्षीचा चातुर्मास आहे. या चातुर्मासाचं निमित्त साधत दररोज सकाळी 6:30 वाजता साधारणपणे 15 ते 20 मिनिटाचा एक व्हिडिओ असं या मालिकेचं स्वरूप असेल. त्याचं नाव भावशेखर. शेखर म्हणजे मी हे उघड आहे आणि भाव म्हणजे माझ्या वेगवेगळ्या क्षेत्रांविषयीच्या वेगवेगळ्या विषयांविषयीच्या भावना आपल्यापर्यंत पोचवण्याचं माध्यम म्हणून ही मालिका भावशेखर. आपल्या मराठीमध्ये भाव या शब्दाला वेगवेगळी अर्थ आहेत आणि त्याला कोणत्याही क्षेत्राचं बंधन नाही आणि याचा पुरेपूर फायदा उठवण्याचा प्रयत्न मी भावशेखर या माझ्या 120 भागांच्या मालिकेत करणार आहे. त्यामुळे हे 120 दिवस सलग दररोज न कंटाळता न खाडा करता दररोज सकाळी 6:30 वाजता 15 ते 20 मिनिटांचा हा व्हिडिओ असेल. साहजिकच शेखर 64 या माझ्या आधीच्या मालिकेला तुम्ही दिलेला भरघोस प्रतिसाद, त्याच्यावरती आलेले अभिप्राय, प्रतिक्रिया यातनं प्रेरणा आणि स्फूर्ती घेत मी ही मालिका सुरू करतोय. फक्त शेखर 64 मध्ये होता होईतो आर्थिक आणि गुंतवणूक विषयक विषय घ्यायचे नाहीत असं पथ्य मी पाळलं होतं. परंतु शेखर 64 बाबत तुम्ही सगळ्यांनी त्या व्हिडिओवरती असतील, त्या मालिकेवरती असतील, यूट्यूबवरती असतील, प्रत्यक्ष भेटीत असतील, व्हॉट्सअपवर असतील, SMS वरती असतील, ईमेलवरती असतील, दिलेले अभिप्राय आणि प्रतिक्रिया लक्षात घेता असं अर्थकारण किंवा गुंतवणूक त्याज्य अशी भावशेखर ही मालिका नसेल. तसंही 17 जुलैला आपण ही मालिका सुरू करतोय आणि त्याच्यानंतर काहीच दिवसामध्ये 2024-25 सालचा मूळ केंद्रीय अर्थसंकल्प किंवा मुख्य केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि त्यामुळे तो विषय बाजूला ठेवणं तसंही मला कठीण जाईल हे एक कारण आहेच. पण एकंदरीतच नवीन मोदी कालखंड, त्याच्या बरोबरीने सुरू झालेली अनेकविध क्षेत्रातली नवीन धोरणं, एकंदरीतच विरोधी पक्षांनी मिळालेलं यश आणि त्याचा केलेला कामगिरीमधला परिणाम, अशा सगळ्या गोष्टींची पडबिंब प्रतिसाद आपल्या सध्याच्या जीवनामध्ये पडतील. त्यामुळे राजकारण, अर्थकारण, समाजकारण, पुस्तकं, मालिका, नाटक, मग ते स्थानिक असतील किंवा राष्ट्रीय असतील, अगदी जागतिक सुद्धा, असं घ्यायचा विचार. आणि म्हणून ही मालिका भावशेखर.
आशा करतो की शेखर 64ला जसा तुम्ही अत्यंत उत्कृष्ट प्रतिसाद दिलात, त्याहून जास्त प्रतिसाद या 120 भागांच्या मालिकेला, ज्यातला प्रत्येक एपिसोड दररोज सकाळी 6:30 वाजता सादर होईल, ज्याच्यामध्ये विषयाचं बंधन नसेल पण 15 ते 20 मिनिटं या वेळेचं मात्र नक्की बंधन असेल, अशी 120 भागांची मालिका भावशेखर. मनपूर्वक धन्यवाद.